नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत चिकन लॉलीपॉप्स. अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे आणि मुलांना चिकन लॉलीपॉप्स खूप आवडतात. अगदी हॉटेलसारखे चिकन लॉलीपॉप्स घरच्या साहित्यामध्ये कमीत कमी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी चिकन घेतलेलं आहे आणि हे जी पावडर केलेली आहे त्यामध्ये कॉर्नफ्लावर आणि 2 चमचे मैदा आणि गरम मसाला थोडासा आणि काश्मीरी लाल तिखट अशी मिक्स पावडर मी बनवून ठेवलेली आहे. ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तुम्ही एकदाच ही पावडर बनवू शकता किंवा जशी लागेल तशी पण तुम्ही करू शकता. यामध्ये सर्व साहित्य अगोदरच घातलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला परत यामध्ये काहीच घालायची आवश्यकता नाही आणि फक्त ह्या पिठाला पाणी न घालताच आपल्याला हे अगोदर लावून घ्यायचं आहे. मीठ पण यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे एकदम सोपी आणि झटपट 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. थोडंसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पूर्ण चिकनला आपल्याला इथे हे पीठ लावून घ्यायचं आहे. काश्मीरी लाल तिखटचा थोडंसं जास्त टाकायचं आहे, म्हणजे कलर आपला छान येतो. बाकी कोणताच मसाला यामध्ये मी घातलेला नाही. पाण्याचा जास्त वापर आपल्याला इथे करायचा नाही. अगदी थोड्या पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल मी गरम करायला ठेवलं होतं गॅसवर आणि आता आपण तळून घेऊया. लॉलीपॉप्स तळत असताना गॅस एकदम फुल करायचा आहे आपल्याला आणि तेव्हाच आपल्याला हे टाकायचे आहेत, म्हणजे आतून पण तळले जातील आणि एकदम क्रिस्पी होतात. म्हणून फुल गॅसवर आपल्याला हे लॉलीपॉप्स तळायचे असतात. गॅस जर कमी केला तर तेल जास्त राहतं, म्हणून फुल गॅस करायचा आहे.
बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. चांगले तळून झालेले आहे आणि मगच आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवर पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतील भाग चांगला तळला जाईल. लॉलीपॉप आपले चांगले क्रंची झालेले आहेत, बघू शकता. आता आपण काढून घेऊया. तेल चांगलं निथळू द्यायचं आणि मगच आपल्याला हे बाहेर काढायचे. आता बाकीचे राहिलेले पण आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. दुसरे टाकत असताना पण आपल्याला सेम तीच प्रोसेस करायची आहे. गॅस फुल ठेवायचा आहे आणि तेव्हाच आपल्याला हे टाकायचे आहे. आता आपण काढून घेऊया. तळून झालेले आहे, बघू शकता खूप छान कलर आलेला आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. नक्की करून बघा. आता आपण हॉटेलमध्ये असतो अगदी त्याच पद्धतीने याला फॉईल पेपर लावून घेऊया. खालच्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फॉईल पेपर लावायचा आहे आणि पॅक करून घ्यायचा आहे.
अशाच पद्धतीने सर्व लॉलीपॉप्सला आपण पेपर लावून घेऊया. लॉलीपॉप्स आपले तयार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप टेस्टी असे लॉलीपॉप्स आपले तयार आहेत. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.